मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, शेतकऱ्याकडे असलेला अद्रक याच प्रोडक्टला ब्युटी प्रोडक्ट्समध्ये खूप मोठी डिमांड आहे आणि हेच खूप मोठ्या प्रमाणात विदेशात एक्सपोर्ट होतं. तर चला कसं बघूया. सर्वप्रथम आपण एका ठिकाणी जिंजरला म्हणजेच रॉ जिंजरला कलेक्ट करतो आणि त्यानंतर त्याचं व्यवस्थित टेस्टिंग केलं जातं, जेणेकरून त्याला पुढे प्रोसेसला पाठवलं जाईल. एकदा का टेस्टिंग ओके झाली, मग त्याला आपण हायड्रॉलिक प्रेसच्या सहाय्याने पुढे प्रोसेसिंग करतो. हायड्रॉलिक मशीनमध्ये 300 किलोपेक्षा जास्त वजन देऊन म्हणजेच प्रेशर देऊन त्यामधनं ऑइल एक्स्ट्रॅक्ट केलं जातं आणि एकदा का ऑइल त्यामधनं एक्स्ट्रॅक्ट झालं, मग त्याला परत आपण सॅम्पलिंग आणि टेस्टिंग करतो, जेणेकरून हवा असणारी क्वालिटी आपल्याला त्यामध्ये मिळाली पाहिजे. या प्रोडक्टला एक्सपोर्ट जर तुम्हाला करायचं असेल तर त्यामध्ये कागदपत्र लागतात, ते आहेत IEC certificate, certificate of origin आणि केमेक्सिलचा एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलचा सर्टिफिकेट. आणि हाच प्रोडक्ट विदेशामध्ये भरपूर कॉस्मॅटिक प्रोडक्ट्समध्ये वापरला जातो. अशाच नवनवीन रीलसाठी आत्ताच मला फॉलो करा आणि ही रील तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला जिंजर ऑइल एक्सपोर्ट करायचं आहे.